मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा अलीकडच्या काळात मिळाला आणि तो रेटा वाढण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण मला असं वाटतं की साठच्या नंतर मराठीमध्ये परंपरा तर आपल्या आहे, अडीच हजार वर्षाची आहे, त्यात काही वाद नाही. पठारेंनी, कोत्तापल्लेंनी ते शोधून काढले, ते सिद्ध केलं, हरी नरकेंनी वगैरे खूप मेहनत घेतली. परंतु मला सर्वात महत्त्वाचं कारण वाटतं की साठच्या नंतर जे साहित्य मराठीमध्ये यायला लागलं त्यामध्ये विशेषतः दलित आत्मकथनं, दलित कविता, नामदेव ढसाळ, दया पवार, नारायण सुर्वे, कादंबरीच्यामध्ये भालचंद्र नेमाडे, त्यानंतर उद्धव शेळके, रा. रं बोराडे, आनंद यादव, हमीद दलवाई, शंकर पाटील, व्यंकटेश माडगुळकर, जी ए कुलकर्णी, हे जे साहित्य आलेलं आहे याच्यातून मराठी भाषेकडं पुन्हा एकदा नव्या दृष्टीनं पाहण्याची गरज किंवा निकड मराठी भाषिकांनी तयार केली आणि त्याच्यामुळं मला वाटतं की त्याचा रेटा वाढत गेला आणि त्याच्यामुळं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा हा मिळालेला आहे. आणि मराठी भाषेचं संपूर्णपणे विश्व व्यापक करण्याचं काम की ज्याला अगोदर परिघाच्या बाहेरचं साहित्य म्हणत होतं आणि जे लोक बाहेर होते, कधी गावच्या बाहेर असतील, शेतीमध्ये असतील, शेतमजुरी करणारे असतील, अशा कुटुंबातले लोक ते जीवनानुभव घेऊन मराठीमध्ये आले आणि लिहायला लागले. त्यांच्या अनुभवांनी मराठी भाषा ज्या प्रकारे समृद्ध केली, मग ती भाषा सुरुवातीला कोणी गावंढळ म्हणून मुरडले असतील, ग्रामीण म्हणलं असेल, आदिवासी भाषा कळत नाही म्हणलं असेल, परंतु त्या भाषेचा शोध अशोक केळकरासारखे भाषातज्ञ होते. त्यांनी म्हटलं की ती भाषा कळत मला शिकली पाहिजे आणि त्याचे एक निकड निर्माण करण्याचं काम या साहित्यिकांनी केलं आणि त्याच्यामुळं अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असं मला तरी प्रामाणिकपणाने वाटतं.